नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जर तुमच्या देवघरात शिवलिंग स्थापित केलं गेलं असेल तर काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नका, अन्यथा तुम्हाला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. मित्रो, सध्या श्रावण सुरू आहे आणि अशात भगवान शिवशंकराची पूजा सर्वच देवळांमध्ये केली जात आहे. अत्यंत भक्तिभावाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. श्रावण हा भगवान शिव यांचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. अशात जर तुमच्या देवघरात शिवलिंग स्थापित केलं गेलं असेल तर काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नका, अन्यथा तुम्हाला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. घरात शिवलिंग असल्यास काय कराल आणि काय टाळाल, अर्थात काय करावे आणि काय करू नये असं शास्त्र सांगत आहे आणि तेच शास्त्र आपण आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. मित्रो, जर तुम्ही तुमच्या घरात शिवलिंग स्थापित केलं गेलं असेल तर त्याची रोज नियमित पूजा करावी. वेळेअभावी किंवा इतर कारणामुळे शिवलिंगाचा जलाभिषेक करणं शक्य नसेल तर घरी शिवलिंगाची स्थापना केली जाऊ नये. जर तुम्ही नियमितपणे शिवलिंगाची पूजा केली नाही तर तुम्हाला भगवान शंकराच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. घरामध्ये स्थापित करावयाच्या शिवलिंगाची लांबी तुमच्या अंगठ्यापेक्षा जास्त नसावी. शिवपुराणात सांगितल्यानुसार जर तुम्ही तुमच्या अंगठ्यापेक्षा मोठे शिवलिंग घरात ठेवले तर तुम्हाला अशुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. मित्रो, जर घरात शिवलिंग असेल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाला जल अर्पण करताना नेहमी उत्तरेकडे तोंड करावे. चुकूनही दक्षिण किंवा पूर्वेकडे तोंड करून शिवलिंगाला जल अर्पण करू नका. उत्तरेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने तुम्हाला भगवान शिव आणि देवी पार्वती या दोघांचाही विशेष आशीर्वाद मिळतो. मित्रो, शिवाला कधीही स्टीलच्या भांड्यात जल अर्पण करू नका. असे करणे शुभ मानले जात नाही. भगवान शंकराला नेहमी तांब्याच्या भांड्यातूनच जल अर्पण करा. यासाठी पितळी भांडीही वापरता येतील, पण चुकूनही लोखंडी भांडे वापरू नका. चुकूनही भगवान शंकराच्या रागीट मुद्रा असणारं चित्र घरात लावू नका. असे चित्र लावल्याने घरातील सदस्यांमध्ये संताप वाढतो आणि कोणत्याही विषयावर सतत भांडणे होतात. तर मित्रो, ही होती घरातल्या शिवलिंगाची पूजा करताना काय कराल काय टाळाल याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nityasadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.